तुम्हालाही यूट्यूबमधून पैसे कमवायचे पण स्टार्ट कुठून करावं हेच समजत नाही. डोंट वरी, फक्त तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत नीट बघा, म्हणजे एक एक गोष्ट तुमच्या सगळ्या लक्षात येईल. चला मग स्टार्ट करू. हाय, हॅलो, नमस्कार, मी आहे पूजा आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तुम्हीसुद्धा यूट्यूब चॅनल स्टार्ट करायचं ठरवताय, ट्रस्ट मी गाईज, हे तुमच्या लाईफचं बेस्ट डिसिजन असणार आहे. तुमच्या, माझ्या, आमच्या सगळ्यांच्या लाईफचं बेस्ट डिसिजन असणार आहे. आजकाल सोशल मीडियावर कसे कसे लोक व्हायरल होत आहेत, कसे कसे लोकांचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत आणि खूप खूप जास्त व्ह्यूज गेन करत आहेत. तर मग आपण का नाही करू शकत? त्यांनी पण तर कुठून तरी शून्यापासून स्टार्ट केलेलंच असेल ना. त्यांनी पण एक व्ह्यूजपासून, 10 व्ह्यूजपासून, 20 व्ह्यूजपासून तर ते आज लाखो हजारो व्ह्यूजपर्यंत ते पण गेलेत. तर आपण का नाही करू शकत? आपलं फक्त एकच आहे की आपला स्वतः विश्वास नाही. फक्त स्वतः विश्वास ठेवायला पाहिजे, मोटिवेशन असायला पाहिजे आणि बस मग काय. चला माझ्यासोबत आपणही मोटिवेट होऊया. आज आहे ना आपण काही बेसिक गोष्टी, बेसिक म्हणजे एकदम बेसिक खालीपासून सुरुवात करणार आहोत की कशा पद्धतीने मोटिवेट व्हायला पाहिजे, कशा पद्धतीने यूट्यूबमध्ये टिकून राहायला पाहिजे. तर मग ह्या काही बेसिक गोष्टी आपण बघू. सुरुवातीला काय होतं ना, आपण व्हिडिओज पोस्ट करतो, व्हिडिओज पोस्ट करतो, एक टाकला, दोन टाकला, 5 टाकले, त्याच्यानंतर 10, 20, पण काही व्हिडिओजनंतर आहे ना व्ह्यूज येत नाहीत. व्ह्यूज न आल्यामुळे काय होतं, आपण डिमोटिवेट व्हायला लागतो आणि विचार करायला लागतो की कायच करावं ना, का व्ह्यूज येत नाही तर का करावं यूट्यूब. तर मग थांबा थांबा, इथेच तर मेन प्रॉब्लेम स्टार्ट होतो आपला. तर सगळ्यात आधी डिमोटिवेशन आपल्या मनातून, दिमागातून पूर्णपणे काढून टाका. यूट्यूबच्या आपण आहे ना काही बेसिक गोष्टी आहेत, रूल्स आहेत, रेग्युलेशन्स आहेत, ते पण आपण काही पद्धतीने फॉलो केले पाहिजेत. आपण आपल्या पद्धतीने व्हिडिओ बनवा, परंतु लोकांना कशात इंटरेस्ट आहे, आपली ऑडियन्स आपल्या चॅनलवर नेमकं काय बघायला इंटरेस्टेड आहे, त्यानुसार आपण व्हिडिओ पोस्ट केले पाहिजे. आपला इंटरेस्टही तितकाच महत्त्वाचा आहे. आपण जर आपला इंटरेस्ट पण फॉलो केला नाही तर मग त्यालाही काही उपयोग नाही. परंतु आपण ज्या पद्धतीने व्हिडिओ पोस्ट करतो आहे तेच ऑडियन्सला बघायला नाही आवडत आहे, पण तुम्ही नवीन काहीतरी ट्राय करायला सुरुवात बनवायला ना काही बेसिक गोष्टींची काळजी मात्र आपण घ्यायला पाहिजे. जशी की कोणती काळजी, चांगल्या प्रकारची व्हिडिओ क्लॅरिटी पाहिजे, चांगल्या प्रकारची ऑडिओ क्लॅरिटी पाहिजे, थंबनेल चांगल्या प्रकारचं दिलं गेलं पाहिजे. ह्या काही गोष्टी आपण लक्षात घ्यायला पाहिजेत. आता व्हिडिओ क्लॅरिटी चांगली करायची म्हटली किंवा ऑडिओ क्लॅरिटी चांगली करायची म्हटली म्हणजे आपल्याला महागडे फोन असायला पाहिजे किंवा महागडे टूल्स आपल्याकडे असायला पाहिजे असं काहीही नाही. आपल्याकडे अँड्रॉइड फोन आहे, ऑफकोर्स आहे. तुम्ही जर माझा हा व्हिडिओ बघताय तर अँड्रॉइड फोनने बघताय किंवा आयफोनने बघताय, आयफोन आहे तर बेस्ट आहे, पण आपण साध्या अँड्रॉइड फोनने म्हणजे 15 ते 20 हजाराचा जरी आपल्याकडे फोन असला ना तरी पुरेसे आहे. तर पण अँड्रॉइड फोनने काय करायचं, आपलं सनलाईट येते, सनलाईट कुठून येतं, खिडकीतून, दरवाजातून किंवा मग आउटडोअर डायरेक्टली आपण व्हिडिओ बनवू शकतो. तर अशा सनलाईटच्या ठिकाणी आपण मोबाईल ठेवायचा आणि बघा मग क्लॅरिटी कशी इम्प्रूव्ह होते. बस क्लॅरिटीचं झालं, ती जी सनलाईटचा जो प्रकाश होतो ना त्याने उत्तम प्रकारे क्लॅरिटी मेंटेन होते. तर मग तुम्ही अशा प्रकारे व्हिडिओची क्लॅरिटी मेंटेन ठेवू शकतात. ऑडिओची क्लॅरिटी चांगलं करायचं झालं म्हणजे ऑडिओसाठी काय लागतं, फक्त आणि फक्त शांतता. शांतता असली ना की मग आपली ऑडिओ क्लॅरिटी आपोआपच छान वाटायला लागते आणि समोरच्याला शांततेपणे ऐकायलासुद्धा मदत होते. तर मग ऑडिओ क्लॅरिटीसाठी फक्त एखाद्या छान पीसफुल आणि शांत ठिकाणी तुम्ही जाऊन व्हिडिओ शूट करू शकतात आणि बस मग झाडी ऑडिओ क्लॅरिटीचा पण तुमचा काही जो प्रश्न असेल तो संपला. मेन गोष्ट म्हणजे व्हिडिओ अट्रॅक्टिव्ह कसा बनवायचा. तो अट्रॅक्टिव्ह बनवण्यासाठी तर पहिले स्टार्टिंगला तर थंबनेल फार महत्त्वाचं आहे. थंबनेल तुम्ही अट्रॅक्टिव्ह ठेवू शकता. थंबनेल बनवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे ॲप आहेत, तुम्ही ते ॲपचा यूज करू शकता. थंबनेल जर अट्रॅक्टिव्ह असताना लोकं काय करतात, क्लिक करतात. क्लिक केलं म्हणजे व्ह्यूज गेन करायला आपल्याला मदत होते. अट्रॅक्टिव्ह थंबनेल असला म्हणजे लोकं जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओजकडे अट्रॅक्ट होतात. तर मग प्रयत्न करा की चांगल्यातलं चांगला थंबनेल आपण आपल्या व्हिडिओला लावू शकू. आणि थंबनेल कसा बनवायचा, थंबनेल बनवण्यासाठी तर वेगवेगळे अशी ॲप आहेत. तर जसं की मी कॅनव्हाचं तुम्हाला सांगते, कॅनव्हा खूप छान असा ॲप आहे. तर तुम्ही कॅनव्हामध्ये थंबनेल खूप छान प्रकारे बनवू शकता. तर थंबनेल बनवण्यासाठी आहे ना खूप सारे यूट्यूबवर व्हिडिओ ट्युटोरियल मिळून जातील, तर तुम्ही ते फॉलो करू शकता. त्याचबरोबर आपला व्हिडिओ, पूर्ण व्हिडिओ आपण कसा मेंटेन केलेला आहे, त्याला इफेक्ट कसा दिलेला आहे, वेगवेगळ्या आपण त्याला एडिटिंग कशा प्रकारे केलेली आहे, तर ते पण फार महत्त्वाची आहे. एडिटिंग करण्यासाठी सुद्धा आहे ना तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ॲप वापरू शकता. जसं की आपण VN झाले, इनशॉट झाले, अशा प्रकारचे, काइंड मास्टर झाले, अशा प्रकारचे जे ॲप आहेत. तर मग मी सजेस्ट करेल की तुम्ही जास्त करून फ्री ॲप यूज करा. फ्री ॲपने काय होतं ना, स्टार्टिंगला तर तुम्ही फ्री ॲप यूज करा. फ्री ॲपने आपल्याला फार चांगल्या प्रकारे एडिटिंग करायला मदत होईल. मी तर म्हणते व्हिडिओ छान बनवण्यासाठी थोडीफार एडिटिंग तर तुम्ही शिकायलाच पाहिजे. एडिटिंग शिकण्यासाठी सुद्धा यूट्यूबवर भरपूर सारे असे व्हिडिओ अव्हेलेबल आहेत, ते तुम्ही बघा, एडिटिंग शिका. एडिटिंग शिकण्यासाठी घ्या थोडा वेळ घ्या, एक दिवस घ्या, 2 दिवस घ्या, परंतु बेसिक एडिटिंग तरी आपल्याला करता यायला पाहिजे, तरच आपण आहे ना चांगल्या प्रकारे व्हिडिओ असा शूट करून एडिट करून पोस्ट करायला मदत होईल. सुरुवातीला आपल्याला हे एवढं जर येत असलं ना, नॉर्मल एडिटिंग, थंबनेल कसं बनवायचं, व्हिडिओ कशा प्रकारे, व्हिडिओसमोर कशा प्रकारे बोलायचं आणि असं कॉन्फिडन्स थोडाफार आपल्याला बिल्ड करता आला पाहिजे, ह्या काही बेसिक गोष्टी पण जमल्या ना तरी ठीक आहे. सुरुवातीला काही खूप काही महाग महाग फोन, टूल्स वगैरे ह्या काही गोष्टी घ्यायची गरज नाही. सिम्पली तुम्ही आपल्या अँड्रॉइड फोनने व्हिडिओ शूट करू शकतात आणि जस्ट पोस्ट it. सगळ्यात मोठी डेअरिंग तर करा, डेअरिंग करा पोस्ट करण्याची. बाकी लोकं काय म्हणतील या गोष्टीकडे आपल्याला विचार करायचा नाही आहे. लोकांचं कामच तर ते आहे. तर मग ह्या गोष्टीचा विचार करू नका, व्हिडिओ जस्ट पोस्ट करा आणि बस Go for it. त्यांना प्रश्न पडतो की यूट्यूब नवीन चॅनल ओपन केला आहे, नवीन व्हिडिओ बनवायचा, पण आपल्याला विषय सुचत नाही. मी तुम्हाला सांगेल, विषय एकच बघा की आपला इंटरेस्ट कशात आहे. आपल्या इंटरेस्टनुसार व्हिडिओ बनवा आणि त्यानुसार पोस्ट करत जा. आपोआप आपल्याला प्रॅक्टिसनुसार कळत जाईल की आपली ऑडियन्स नेमकं काय बघायला आवडते, आपल्या ऑडियन्सला आपल्यापासून त्यांना काय एक्सपेक्ट आहे. तर त्यानुसार आपोआप जसे जसे व्ह्यूज येतील, त्या प्रॅक्टिस होईल ना, तसं आपल्याला सगळ्या गोष्टी समजत जाणार आहेत. तर मग मी हेच सांगेल की इंटरेस्ट पहिले, स्टार्टिंगला तर इंटरेस्टनुसारच व्हिडिओ बनवा. बाकी बघू पुढे आपलं जसं जसं ग्रो होतं तसं तसं. फक्त गिव्हअप मात्र करायचं नाही आणि कॉन्फिडन्स लेव्हल जो आपला आहे तो मात्र बिल्ड करा. माझ्या घरात आहे ना छोटीशी लहानशी मुलगी आहे, तर तिचा थोडाफार आवाज येतो, तर प्लीज इग्नोर करा त्या गोष्टीला. आपलं काम काय आहे ना, गिव्हअप न करणं, त्याच मोटिवेशनने, डेडिकेशनने नवीन व्हिडिओ बनवत जाणं आणि पोस्ट करणे. आपल्या हातात सध्या तरी एवढंच आहे, तर ते आपण करत जाऊ आणि मेहनत घ्या, 6 महिने, वर्ष, 2 वर्ष, पण मात्र गिव्हअप करू नका, तेवढं मात्र करा, ठीक आहे. आणि आपण जर डेडिकेशनने काम करायला लागलो ना, तर यूट्यूब काय करतं, आपोआप आहे ना आपल्या व्हिडिओजला पुश करत जातं. पुश केल्यामुळे काय होतं, ऑडियन्सपर्यंत आपले व्हिडिओ पोचतात, व्ह्यूज यायला लागतात आणि काही वेळानंतर चॅनल मॉनिटाईज होतो आणि मॉनिटाईज झाल्यानंतर आपल्याला पेमेंट स्टार्ट होतं एक सर्टन अमाऊंट. सुरुवातीला तर कमीच असणार आहे, सुरुवातीला खूप काही नाही, पण आपला सगळ्यात जास्त फोकस सुरुवातीला काय असणार आहे, सबस्क्रायबर गेन करायचे, चॅनल मॉनिटाईज करायचं आणि मग बाकी पुढच्या स्टेप करत जायच्या, ठीक आहे. त्यानुसार जसं जसं एक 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 स्टेप पार होतील तसं आपण स्टार्टिंगला तर फक्त छान प्रकारे आपण मोटिवेट राहू, डेडिकेटेड राहू आणि स्मार्टली मेहनत घेऊ, स्मार्टली काम करू. स्मार्टली मेहनत घेणं म्हणजे काय, फक्त आपण यूट्यूब स्मार्टली मेहनत घेणं म्हणजे काय, स्मार्टली मेहनत घेणं म्हणजे कशाही प्रकारे व्हिडिओ पोस्ट करा, कसंही प्रकारे त्याचा टायमिंग ठीक नाही, आपण गॅप गॅपने व्हिडिओ पोस्ट करतो आहे, त्यालाही काही महत्त्वाचं नाही आहे. एक सर्टन टाईम फिक्स करा, गॅपने व्हिडिओ पोस्ट करू नका, कन्सिस्टन्सी मेंटेन करा आणि त्याच्यावर थोडीफार मेहनत घ्या. मी सांगते तुम्हाला, थोडं पेन घ्या, नोटबुक घ्या आणि आपलं काय आहे ते स्क्रिप्टिंग करा. स्क्रिप्टिंग आहे ना फार महत्त्वाची. मी पण ह्या व्हिडिओला थोडीफार स्क्रिप्टिंग केलेली आहे. माहिती आहे, थोडंसं माझंही जे कॅमेरा फेसिंगला जो मला प्रॉब्लेम होतो आहे, जो बोलायला थोडाफार जो अटकते मी कुठंतरी, तर ते मी हळूहळू करेल बीट. परंतु मग चला, माझ्यासोबत ह्या जर्नीला तुम्हीही स्टार्ट करा आणि आपण आपल्या नवीन जर्नी, नवीन यूट्यूब चॅनलवर हळूहळू ग्रो करू. माझ्यासोबत तुम्हीही स्टार्ट करा आणि बस त्याच. तर मग हा व्हिडिओ आपण आज इथंच थांबू आणि प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा आणि मलाही थोडी हेल्प होऊन जाईल ग्रो व्हायला. तर मग चला, ओके then, bye.